मध आणि गुळाच्या सेवनाने रक्तातील साखर कमी होते का? तर ऐका, बऱ्याच जणांना गोड पदार्थ खाणे खूपच आवडते आणि रक्तातील साखर वाढेल किंवा आपलं वजन वाढेल या हेतूने बरेच लोक गोड पदार्थ खाणे टाळतात. परंतु साखरेला पर्याय म्हणून मध आणि गुळाचा पर्याय बरेच जण सांगतात. तर मध हे गुणकारी आहे आणि त्याचे आरोग्यावर खूप सारे फायदे आहेत. भूक वाढवण्यापासून पचनशक्ती सुधारण्यापर्यंत त्याचे फायदे आहेत. गूळसुद्धा आरोग्यदायी असं आहे. तर गूळ आणि मध यापैकी कुठलं चांगलं, म्हणजे ज्यामुळे रक्तातील साखर वाढत नाही? तर ऐका, मधामध्ये कॅलरीज, साखर आणि कार्बोहायड्रेट असतात, परंतु इतर पर्यायाच्या तुलनेत ते रक्तातील साखरेवरती कमी परिणाम करतात. मधुमेही रुग्णांनी कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेले पदार्थ खाण्याचा सल्ला बरेच जण देतात, कारण त्यामुळे रक्तातील साखर वाढण्याची शक्यता असते. म्हणून मध हे आरोग्यासाठी चांगले मानले जाते. गुळामध्ये 70% सुक्रोज असते. याशिवाय त्याच्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, जीवनसत्व आणि अँटीऑक्सिडंट्स असते आणि गुळामध्ये लोहाचे प्रमाण हे जास्त असते. गुळामध्ये लोह असल्यामुळे रक्तदाब नियंत्रित करण्याची क्षमता असते आणि साखरेपेक्षा गूळ हा चांगला पर्याय असला तरी तो साखरेसारखाच आहे.